छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक कर्मचारी संघटनेच्या वतीनं तिवसा पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे तसेच तिवसा तहसीलदार श्री मयूरजी कळसे यांना दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पत्राद्वारे आपणास मानधनाविषयी सूचित करण्यात आलेले होते. आज रोजी सुद्धा ग्रामपंचायत यांची उपजाती परिस्थिती खूपच खालावलेली आहे तरी आपणास विनंती करण्यात आलेली आहे की काही मागण्या मान्य होईपर्यंत कामबंद आंदोलन करण्यात येत आहे. शासन स्तरावरून दखल न घेतल्यास आम्ही तिवसा तालुका ग्रामरोजगार संघटना आमरण उपोषणास बसण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसचे ग्रामरोजगार यांना शासन तसेच तीन दहा दोन हजार चोवीसचा जी आर अनुसार मासिक मानधन मिळण्याची तसेच जी आरची अंमलबजावणी करण्याबाबत मिळणारे मानधन ग्रामरोजगार यांच्या व्यक्तिगत खात्यामध्ये थेट ई एफ एम एसद्वारे खात्यामध्ये जमा करण्याबाबत मार्च दोन हजार पंचवीसचे मानधन आणि प्रवास भत्ता मिळण्याबाबत अशा प्रकारे मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. यावेळी उपस्थित श्री आशिष निस्ताणे रुपेश चौधरी गजानन इंगळे गजानन महल्ले सचिव तसेच एकनाथ गुजर कोषाध्यक्ष प्रवीण देशमुख संजय मुंद्रे दिनेश बोंबे अरुण वैद्य आदी कर्मचारी उपस्थित होते.
तुम्हाला पांधन रस्ता दाखवतो शेत
पांधन रस्ते एका साईडनं बघायचे एका गावाकडून.
म्हणजे? म्हणजे?
काय होतं पांधन रस्त्याचा काय विषय?
पांधन रस्ता आहे पण ते खराब आहे ते तुम्हाला सर्वेसाठी कुठं मग कसं दाखवतं
हा. खराबवाला नाही दाखवायचा इथे. ऍक्च्युअल आपल्याला ते पांधन रस्ते अं, याच्यावर नोंदवायचे.
काय हो?
अं, सातबाऱ्यावर.
हां.
खराब रस्ते ते दुरुस्त नाही करायचे.
नाही.
नाही नाही. ते गलत अं, याच्यावर जाऊ नका.
ते तसं राहू दे. हां. तर आम्हाला सांगा ना तुम्ही आम्हाला माहीत नाही तुम्ही आम्हाला
मग काल ग्रामपंचायतमध्ये तेच तर होतं की.
मग तर काल ग्रामपंचायतमध्ये होतं, आ- आ- गावात कोणालाच माहीत नाही ठराविक लोकांनाच माहीत होते का सभा आहे म्हणून.
आता ते आता सभा माझी नाही ना काम सभा घ्यायचं अं, ह्याचं ग- ग्रामसेवकाचं काम आहे ना.
हां.
ग्रामसभा घेणं माझं काम नाही ना.
तर आम्हाला तुम्ही असं सरळ रस्ता दाखवला तर आम्ही ते का मार्ग पाहू.
हा त्याच्यात पाच
तुम्ही आम्हाला सरळ बोलूनच नाही राहिले. तुम्हाला पहिले मी विचारलं तुम्ही काय म्हणता?
काय म्हणलं?
का म्हणजे पाणी चालू आहे पहिले तर फोनच नाही उचलला.
कुठं गाडीवर फोन उचलीत नाही मी.
बरं नाही उचलला ठीक आहे. इथं बी आलं तर कोण बोलतं म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली नाव स- हा तेच ना नाव सांगून तुम्ही नाही नाही मला हे म्हणायचं हां.
हो विचारावं लागेल ना वि- विचारावं लागेल ना तुम्ही इथं ऐका ना ऐका ना एवढं मला दाबून बोलायचं काम नाही ना मग इथं कसं आहे कोणाला मुरून भरायचं असलं तर तुम्ही कुठं आहे म्हणून मला विचार सगळ्यात पहिलं.
तुम्हाला दाबून नाही बोलू राहिलं काय बोलू राहिलं मी काय दाबलं मी तुम्हाला हां. बरं मी हां ठीक आहे ठीक आहे हां ठीक आहे आ- ऐका तुम्ही हां एक ऐका एक ऐका पहिले मी काय दाबलं हे सांगा तुम्हाला.
नाही म्हणजे तुम्ही जा- जो आवाज उंच करून बोलायला लागले मला मी काय तुम्हाला म्हणलं की थेंब चालू झाले हेच बाहेरून आले म्हणजे थेंब चालू झाले.
आवाज काय उंच केला मी हां. कोण म्हणतं थेंब चालू आहे हे सकाळपासून थेंब नाही आणि तुम्ही म्हणता थेंब चालू अजून बी पाहून घ्या तुम्ही थेंब आहे का?
हा, बरं झालं हा बोला पुढं काय आता?
हां पुढं तेच होतं आमचं का बा तुम्हाला आम्हाला सर्वेसाठी न्यायचं होतं पांढऱ्या रस्त्यासाठी.
मग ते पांधन रस्त्याचा सर्वे नाहीये.
हां.
कुठं ठेवलं का ते
या तुमचं म्हणणं आहे बांधण रस्त्याचा सर्वे नाही आहे हां ठीक.
नाही आहे ना याचा असं आहे.
हं.
न्यूज G9 Maharashtra साठी नंदकिशोर मते तिवसा.